व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, सन्माननीय परीक्षक, आदरणीय गुरुजन वर्ग आणि समोर बसलेल्या विचारांच्या युद्धातील माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मी श्रेयस अर्जुन शिंदे. आजच्या या वादविवाद स्पर्धेच्या निमित्ताने जगामध्ये तंत्रज्ञानाचा आतापर्यंतचा प्रवास निरक्षर अस्सलतेच्या अंगठ्यापासून ते सर्वज्ञात डिजिटल अंगठ्यापर्यंतचाच आहे. हा प्रवास तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी असाच झाला आहे. म्हणून मी कृत्रिम बुद्धिमत्ता मानवी जीवनासाठी हितकारक नाही, नाहीच या बाजूने माझे विचार मांडणार आहे. मित्रांनो, प्रचारकी तंत्राचे मास्टर माइंड गणलेले जोसेफ गोबेल्स म्हणतात, एखादे असत्य जर हजारदा बोलले गेले, एखादे असत्य जर हजारदा बोलले गेले तर ते असत्य लोकांना सत्य वाटू लागते. अगदी तसेच झाले आहे मित्रांनो, अगदी तसेच झाले आहे. प्रत्येक क्षेत्रात जिकडे तिकडे विद्यार्थी ते विद्वान अगदी अगदी सर्व जण कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करत आहेत. अरे काय भाव करून टाकला या एआयचा? कृत्रिमच आहे ना, म्हणजे आपणच याचे जन्मदाते आहोत ना. आणि मित्रांनो, हे केवळ एवढंच तंत्रज्ञान नाही, असे अनेक आहेत आणि अनेक असतीलही भविष्यात. मित्रांनो, मानवाच्या क्रांतिकारी महान शोधांमध्ये प्रतिजैविकांचा, अणुबॉम्बचा, अवकाश तंत्रज्ञानाचा आणि क्लोनचा शोध सुद्धा समाविष्ट आहे. आणि आज या सर्व शोधांचा वापर टाळण्याचा सल्ला दिला जातो. मित्रांनो, शांततेचा नोबेल पारितोषिक ज्यांच्या नावाने दिला जातो त्या अल्फ्रेड नोबेलांनी डायनामाइटचा शोध जगाच्या कल्याणासाठीच लावला होता ना. झाले का जगाचे कल्याण? जग आज बॉम्बवर बसून शांतता शोधत आहे. ते जाऊ द्या, त्यांचा स्वतःचा मृत्यू सुद्धा डायनामाइटच्या स्फोटातच झाला, ही शोकांतिका. मग मित्रांनो, एआय चे काय होईल यासाठी वेगळे पंचांग बघायची वेळ आहे का? मला वाटते बिलकुल नाही. म्हणून एआय सुद्धा मानवी जीवन विकासासाठी हितकारक सिद्ध होणारच नाही. मित्रांनो, विकास ही संकल्पना गुणात्मक दर्जात्मक प्रगल्भता दर्शवते. जर आपल्या बाबतीत एआय चा विचार केला तर जेव्हा गुरुजी आई या विषयावर दर्जेदार निबंध लिहून आणा असे वर्गात सुचवतात, तेव्हा आपण मुले विद्यार्थी लागलीच गुगल जेमिनी, चॅट जीपीटी सारखे ए I tool वापरत आहोत आणि कॉपी पेस्ट करून निबंध लिहित आहोत. काहींना वाटेल यात काय बिघडलं? मग बिघडलं, सर्वच बिघडलं. अरे कुठे गेली कल्पकता, नवविचार, सृजनशीलता, चिकित्सक विचार करण्याची प्रवृत्ती आणि मेहनत करण्याची तयारी? अरे आपण परावलंबी, आळशी, पंगू, असंवेदनशील बनलो. सर्व सर्व बिघडलं. आपल्या या सर्व कौशल्यांचा ऱ्हास झाला या ए आयच्या वापराने.
याचे उदाहरण म्हणजे एखाद्या अपघातात काही महामानव जखमी मृतांचे फोटो काढतात आणि कळस म्हणजे तो फोटो डिफेट होतात, पण तो वेळ त्या अपघातग्रस्तांना मदतीसाठी देत नाही. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते, कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी, ए आय रूपी माणसातला माणूस शोधतो मी. मित्रांनो, बालमानसशास्त्रज्ञ स्पष्टपणे म्हणतात, बालकांचा बौद्धिक मानसिक विकास वय वर्ष सोळा पर्यंत पूर्ण होतो आणि आपण जर ए आयच्या वापराने परावलंबी, असंवेदनशील, निर्णयाक्षम बनलो तर उद्याचे नागरिक आपण, खाक होईल विकास आपला, घराचा, समाजाचा, देशाचा आणि पर्यायाने माणुसकीचा. म्हणून मला वाटते म्हणून म्हणून मित्रांनो मला वाटते ए आय मानवी जीवनासाठी हितकारक नाही. मित्रांनो, माझे शब्द लक्षात ठेवा, नाही नोंदवा कुठेतरी. ए आय भस्मासूर सिद्ध होईल. जसे आज काही भांडवलशाही विचारांची उद्योगपती, काही देश स्वतःचे भाग भांडवल वाढवण्यासाठी चालाकीने ए आय तंत्राचा वापर करत आहेत. युवकांना बेरोजगार, ए आयचे व्यसनाधीन बनवत आहेत. काही देश त्यांच्या व्यवस्था ए आय रूपी जोसेफ गोबेल्सच्या सहाय्याने उलटवून टाकत आहेत. मग मित्रांनो, या ए आयचा उद्या काय परिणाम होईल सांगा? काय परिणाम होईल? जग काही धनदांडग्यांचे गुलाम बनेल आणि पुन्हा ए आय विरुद्ध समाजवाद, स्वातंत्र्य युद्ध पुकारावे लागेल. म्हणून नका देऊ या सुंदर जीवनाच्या चाव्या या ए आय भस्मासुराच्या हातात. मित्रांनो, स्वातंत्र्यपूर्व काळात कोण लॉर्ड मेकॉले नावाचा शिक्षणतज्ञ होता म्हणे. त्याने जो शिक्षणाचा झिरपता सिद्धांत मांडला त्याच्या जोखडातून आणखी देश सुटला नाही. आणि पुन्हा आता जर जगातील, देशातील, राज्यातील शिक्षण तज्ञांनी आणि सुज्ञ पालकांनी मुलांना म्हणजेच आपल्याला ए आयच्या भरोश्यावर सोडले तर झालाच मग आपला विकास, मानवी विकास या ए आय रूपी भस्मासुराच्या सहाय्याने. म्हणून नको नको ही असंवेदनशील कृत्रिम बुद्धिमत्ता. मित्रांनो, आपला भारत प्राचीनतम महान संस्कृतीचा देश आहे. आपला इतिहास पाशवी ज्ञानापेक्षा सात्विक विचार, विवेकपूर्ण वर्तन आणि मानवा मानवातील ऋणानुबंध जपण्यावर भर देतो. याचे उत्तम उदाहरण म्हणजे श्रीराम आणि रावणाचे युद्ध. श्रीरामांपेक्षा कितीतरी अधिक रावण ज्ञानी, आत्ताच्या ए आय रूपी मायावी शक्तींनी सज्ज होता, तरीही विजय श्रीरामांचाच झाला ना. संयमी, चारित्र्यवान, विवेकशील, सात्विक विचारांचाच झाला ना. म्हणून मित्रांनो, नको आहे हे पाशवी भस्मासूर रूपी ए आय ज्ञान, ज्यात कुठेच मानवी जीवनाचा विकास नाही. मित्रांनो, तथा पालकांनो, हे तुम्हीही जाणता की आपण सध्या ज्या जगात वावरतो तेथे चारित्र्य संपन्न, परत म्हणतो, जोर देऊन म्हणतो, चारित्र्य संपन्न पिढी घडवणे हे आई वडील, गुरुजन, समाज यांच्या पुढे एक मोठे आव्हान आहे. अशा वेळी असंवेदनशील, अविवेकी ए आय चा वापर करून जर आम्ही मुले शिकलो तर कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ अशी अवस्था कुटुंब, समाज आणि देशाची होईल. शैक्षणिक अप्रामाणिकपणा वाढेल आणि डीप फेक, फेस मॉर्फिंग सारख्या तंत्राने समाजाची वाट लागेल. म्हणून व्हा सावध, घाला ए आय चे गोडजेवण आणि करा सृजनशील विवेकी बुद्धिमत्तेचा वापर मानवी जीवनाच्या विकासासाठी. मित्रांनो, ए आय चे जनक कोण होते माहित आहे का? जेफ्री हिंटन नाव आहे त्यांचं. ते स्वतः गुगलमध्ये मोठ्या पगारावर, मोठ्या पदावर होते. त्यांनी त्या पदाचा, पैशाचा त्याग केला. काय सांगण्यासाठी? तर ए आय तंत्रज्ञान मानवाच्या अस्तित्वालाच धोका निर्माण करेल, मला त्या पापाचा भागीदार व्हायचे नाही हे सांगण्यासाठी. त्याशिवाय सध्याच्या जगाचे तंत्रज्ञानाचे बादशाह इलॉन मस्क कृत्रिम बुद्धिमत्तेला अण्वस्त्रापेक्षाही घातक मानतात. मग मित्रांनो, अशा वेळी आपण कशामुळे ए आय मानवी जीवनासाठी हितकारक सिद्ध करण्यासाठी वेळ घालवत आहोत? लक्षात ठेवा, ए आय मानवी जीवनासाठी हितकारक नाही, नाही आणि नाहीच, हेच सत्य आहे. मित्रांनो, मी इथे बसलेल्या प्रत्येक मुलाला आणि पालकांना विनंती करतो की आपणही ऑस्ट्रेलिया या देशाप्रमाणे ऑस्ट्रेलिया या देशाप्रमाणे सोशल मीडिया ॲप्स व ए आय तंत्रज्ञानाच्या वापरावर विशिष्ट वयोगटाच्या लोकांना बंदी घालावी असे पत्र पंतप्रधानांना लिहावे. काहींना हे विचार नकारात्मक, निराशावादी, संकुचित वाटणे साहजिकच आहे. पण तब पछताए तो क्या जब चिडिया चुग गई खेत, म्हणजे वेळ निघून गेल्यावर पश्चाताप करून उपयोग नाही. म्हणून म्हणतो, ए आय मानवी जीवनासाठी हितकारक नाही. मित्रांनो, शेवटी निष्कर्षापर्यंत येताना मला एवढेच सांगायचे आहे की धनदांडग्यांच्या नफेखोरीला चालना म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. विवेकशील वैचारिक बुद्धिमत्तेकडून परावलंबत्वाकडे जाणे म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. सृजनशीलतेचे गोडजेवण घालून कारकुनी प्रवृत्तीचा विकास म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. रावणी ज्ञानाचा भस्मासूर म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. म्हणून मित्रांनो, या ए आय ऐवजी चारित्र्य संपन्न, विवेकशील, नवोपक्रमवादी, कौशल्यपूर्ण बुद्धिमत्तेचा व्यक्ती आणि समाज घडवू. म्हणून माझे ठाम मत आहे की कृत्रिम बुद्धिमत्ता मानवी जीवनासाठी हितकारक नाही, नाही आणि मुळीच नाही. धन्यवाद.